नमस्कार, शनिवारच्या देशदूत संवाद कट्ट्यामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण असं म्हणत असतो की आपल्याला लिव्हिंग हे खूप सस्टेनेबल व्हायला पाहिजे, आपली जी जीवन पद्धती आहे ही खूप शाश्वत व्हायला पाहिजे. मग ती शाश्वत जर का जीवन पद्धती आपल्याला व्हायला हवी असेल तर त्याच्यासाठी म्हणून काही पथ्य आपल्याला पाळायला लागतील. उदाहरणच घ्यायचं झालं तर आपण इलेक्ट्रिसिटी वापरतो. आज आपण इलेक्ट्रिसिटी कशी वापरतोय तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की कोल पॉवर आहे, हायड्रो पॉवर आहे, पण सगळ्यात आपल्याला खूप सारी मुबलक प्रमाणात उपलब्ध आहे ती म्हणजे सौर ऊर्जा, सोलर पॉवर. या सोलर पॉवरलाच घेऊन आजचा आपला कट्टा आहे आणि त्याच्यावरचीच आजची ही चर्चा आहे. या चर्चेसाठी आपल्याकडे उपस्थित झाले दोन तज्ज्ञ या क्षेत्रामधले. माझ्याबरोबर आहेत ललितजी बुब. नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
ललितजी हे आयमा म्हणजे अंबड इंडस्ट्रीयल मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशनचे अध्यक्ष आहेत आणि तसंच वी आर सोलर या त्यांच्या कंपनीचे ते संचालक आहेत. अनेक वर्षापासून सोलर पॉवरमध्ये ते कार्यरत आहेत. आणि आपल्या बरोबर आहेत वेदांतजी राठी. वेदांतजी नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं. वेदांतजी यांनी याच क्षेत्रात शिक्षण घेतलंय, क्लीन एनर्जीमध्ये त्यांना खूप मोठा अनुभव आहे परदेशातला आणि भारतातला, आणि नाशिक हे त्यांचं गाव आहे, जन्मगाव आहे आणि आता कर्मभूमी पण आहे, त्याच्यामुळे ते नाशकात परत आलेले आहेत अनेक काही वर्षापासून आणि ते इथे वी आर सोलर या कंपनीचेच संचालक आहेत आणि या क्षेत्रात कार्यरत आहेत. तर जसं मी म्हटलं की खूप मुबलक प्रमाणात अँपल अवेलेबिलिटी असलेली सोलर एनर्जी आहे. आज त्याची ललितजी काय परिस्थिती आहे, आपण हे सोलर पॉवर कसं वापरतोय आणि एकंदरीत त्याबाबतचं धोरण काय
तर सर्वात आधी म्हणजे आता जसं आपण इंडस्ट्रीमध्ये बघतोय की सगळ्याकडे टेक्नॉलॉजीनी ॲडव्हान्सेस केलेले आहे, म्हणजे मशिनरी असो किंवा प्रोडक्शनच्या टेक्निक्स असो किंवा रॉ मटेरियल असो, कसे जास्तीत जास्त ॲडव्हान्स येऊ शकतात आणि आपण कॉस्ट सेव्हिंग करू शकतो किंवा पर्यावरणाला हार्म ना करता कसा वापरता येईल ते करता येईल असं बघतो.
करता?
तसंच इंडस्ट्रीमध्ये आता जे सगळ्यात बेसिक आहे एक मशीन चालवायला ते आहे पॉवर.
हम्म पॉवर.
आणि ती पॉवर जर तुम्हाला एक या सोर्सने मिळाली, जे आपण आजचा विषय आहे सौर ऊर्जा, सौर ऊर्जाने मिळाली तर ती फ्री आहे.
हम्म
आणि जर फ्री झालं तर तुम्ही विचार करू शकता की जे आता एवढं कॉम्पिटेटिव्ह इंडस्ट्रियल वर्ल्ड झालेलं आहे, आपण जर भारताला चायना आणि बाकीच्या देशांबरोबर कम्पेअर करायचं बघतोय तर आपल्याला हे करावं लागेल की आपली कॉस्ट ऑफ प्रोडक्शन कसं कमी करता येईल.
बरोबर. हम्म बरोबर.
आणि त्याच्यासाठी सौर ऊर्जा हे एक खूप सोपा आणि अप्रोचेबल रूट आहे. तर आत्ताच्या घडीमध्ये माझ्या जे माहिती अनुसार महाराष्ट्र राज्य हा सेकंड किंवा थर्ड नंबरवर आहे ज्याच्यामध्ये रिन्युएबल एनर्जीला राज्य सरकारने खूप चांगला एक धोरण असा बांधून दिलेला आहे आणि त्याच्याने इंडस्ट्री आणि ॲग्रिकल्चर आणि रेसिडेन्शियल सगळे एक चांगला पाऊल उचलत आहे.
हम्म. उचलताय,
नाही म्हटलं तरी माझ्या हिशोबाने तीस टक्क्यापेक्षा जास्त आपण रिन्युएबलमध्ये महाराष्ट्रामध्ये असायला पाहिजे.
काम करतोय.
आणि त्याच्यामध्ये सौर ऊर्जा जे भाग आहे, जे कारण विंड आहे, बाकीचे पण त्याच्यामध्ये अल्टरनेट रिसोर्सेस आहे, पण सौर ऊर्जा जे आहे इंडस्ट्रीसाठी खूप फायदेमंद ठरलेलं आहे, कारण त्याच्यामुळे त्यांची कॉस्ट ऑफ प्रोडक्शन, जसं मी तुम्हाला सांगितलं की electricity is a raw material, तर ते जर तुम्ही फ्री केलं तर त्याच्यामुळे त्यांना एक चांगला प्रॉफिट मिळतोय, त्यांना एक चांगला मार्जिन सुटतोय, त्यांना एक एक कॉम्पिटेटिव्ह एज मिळतंय बाकीच्या शहर, स्टेट आणि कंट्रीमध्ये.
हम्म.
हे करताना आता जे नवीन आपण जिथे चाललोय इंडस्ट्री फोर पॉईंट ओ किंवा हे ते नाश इंडस्ट्रीमध्ये सुद्धा जसं युरोप आणि डेव्हलप्ड कंट्रीज आहे त्यांना खूप त्यांनी अग्रेसरपणे जे जे बाकीच्या देशांमधून त्यांच्याकडे इम्पोर्ट येत आहे ते इम्पोर्ट करताना त्यांनी याचा एक एक त्यांनी पॉलिसी बनवली आहे की ते किती कार्बन न्यूट्रल होत आहे.
हम्म. हम्म.
कारण आपण पॉवर जनरेट करताना जसं तुम्ही सांगितलं की थर्मल, हायड्रो आणि वेगळ्या वेगळ्या प्रकार आहे, तर याच्या विंड, तर याच्यामध्ये आपण कोळसा किंवा बाकीचे जे फ्युल्स, इंधन आहे ते आपण जे घेतोय तर ते आपण कार्बन इमिशन करतोय, पर्यावरण मध्ये आणखीन ते आपण वाढवतोय, तर ते कसं कमी करता येईल त्याच्यासाठी युनायटेड नेशन्स किंवा युरोपियन नेशन्स किंवा अमेरिका या सगळ्यांनी खूप काम केलंय आणि आपल्या सगळ्या इंडस्ट्रीला त्यांनी एक मॅन्डेट दिलंय की तुम्हाला काही प्रमाण तुमचा जे तुम्ही बनवताय त्याच्यामध्ये सौर ऊर्जा हे असायलाच पाहिजे.
बरोबर. बरोबर. विंड करतोय. निश्चितच. आप वेदांतजी, आपल्याकडे आपण महाराष्ट्राचं जर का एकंदरीत वातावरण बघितलं तर आपल्याकडे चांगल्यापैकी ऊन आहे. एक पावसाळ्याचे चार महिने सोडले, पण आजकाल पावसाळा सुद्धा बेभरोशाचा झाला असल्यामुळे बऱ्यापैकी ऊन आपल्याकडे असतंय. आणि आपल्याकडे जसं ललितजी म्हणतायत, रॉ मटेरियल हे खूपच उपलब्ध आहे. पण ते रॉ मटेरियल जेव्हा आपण पॉवरमध्ये कन्वर्ट करतो तर त्याला काही टेक्नॉलॉजी लागते, त्याला काही साधनं लागतात.
हम्म.
आणि असं म्हटलं जातं सर्वसाधारण की सोलर पॉवर जनरेटरचं जर का काही आपल्याला साधन तयार करायचं असेल तर त्याची कॉस्ट खूप जास्त आहे आत्ताच्या घडीला. तर नेमकं याच्यातलं काय गोष्ट आहे आणि ते आपण कसं कन्वर्ट करू शकतो?
हो, <clears throat> जी सोलार पॉवर जनरेट किंवा सौर ऊर्जा आपण म्हणतो ते जे कॉस्टिंग जास्त आहे. जेव्हा इंडियामध्ये सोलारचा रेव्होल्युशन चालू झाला होता दोन हजार अकरामध्ये, तेव्हा इनिशियल जी कॉस्ट होती सुरुवातीला ती कॉस्ट खूप जास्त होती.
हम्म. हम्म.
आपण कोणतीही नवीन टेक्नॉलॉजी घेतली, सुरुवातीला टेक्नॉलॉजीची कॉस्ट थोडीशी जास्त असते.
हम्म.
त्याच्यानंतर जेव्हा टेक्नॉलॉजी मेच्युअर होते, काही वर्षानंतर टेक्नॉलॉजीची कॉस्ट कमी असते.
हम्म. कमी होते. आणि मला वाटतं त्यावेळेला आपण सगळं इम्पोर्ट करत होतो, आपण आयात करत होतो.
हो. हो, ते आणि याचं सगळ्यात बेस्ट उदाहरण मोबाईल आहे.
हम्म.
आजच्या तारखेला तीन चार हजारमध्ये एक स्मार्टफोन आपल्याला भेटतोय.
मिळतो.
तर आताच्या तारखेला solar is one of the cheapest किंवा सगळ्यात स्वस्त जी आपल्याला उपलब्ध आहे ते आहे सोलार.
हम्म. हम्म.
एक आपल्याला एकमात्र लक्ष हे घ्यावं लागेल, सोलार किंवा आपण सोलारचं कम्पॅरिझन करू विंड किंवा थर्मल.
हम्म. हम्म.
कोल प्लांटमध्ये तुम्ही एकदा प्लांट लावलं तर ते प्लांटला रन करण्यासाठी, चालवण्यासाठी कॉन्स्टंट रॉ मटेरियल लागतो आणि त्याची एक कॉस्ट आहे.
लाग हम्म.
सोलारची जी अपफ्रंट कॉस्ट आहे ती मार्जिनली जास्त असणार आहे, पण सोलारला जे इनपुट आहे, सौर ऊर्जा किंवा सनलाईट, हे आपल्याला सगळ्यांना फ्री आहे.
फ्री आहे.
तर एकदा मी इन्व्हेस्टमेंट केली आहे तर मला सोलारला चालवा चालवण्यासाठी जे कॉस्ट आहे ती खूप कमी आहे.
हम्म. हम्म.
हा झाला पहिला पॉईंट. दुसरा पॉईंट, सोलारमध्ये काही पण मुव्हिंग पार्ट्स नाही आहे.
हम्म.
विंडमिलमध्ये there is a moving wind किंवा थर्मल पॉवरमध्ये आपण म्हणतो जनरेटर असणार जो गोल गोल फिरणार आहे.
right. हो, फिरणार आहे.
तर आता एनी मुवमेंट त्याच्यामुळे वेअर अँड टेअर होणार किंवा पार्ट्सला रिपेअर लागणार, ऑइलिंग करावी लागणार, जशी आपण आपल्या गाडीला सर्व्हिसिंग करतो.
हम्म.
सोलारमध्ये याची रिक्वायरमेंट खूप कमी आहे, कारण की याची मुव्हिंग पार्ट्स काय नाही आहे.
कमी आहे
तर जर आपण कम्पॅरिझन केलं तर सर्व्हिस कॉस्ट सोलारची खूप कमी आहे बाकी सगळ्या टेक्नॉलॉजीपेक्षा.
टेक्नॉलॉजीपेक्षा.
आजच्या तारखेला टेक्नॉलॉजी मॅच्युअर झाली आहे, कॉस्ट बऱ्याचपैकी कमी आहे. महाराष्ट्रात जर आपण बघितलं तर एका इंडस्ट्रीयल कस्टमरने, मॅन्युफॅक्चरिंग प्लांटने जर सोलार लावलं, दोन ते अडीच वर्षात त्यांचं पैसा परत पेबॅक होणार आहे.
होणार आहे.
आणि जर कमर्शियल, शॉपिंग, थिएटर असं काही लोकांनी लावलं, दीड वर्षात त्यांचा पैसा निघणार आहे. आणि जे आपले रेसिडेन्शियल आहे त्याच्यात आजच्या तारखेला सबसिडीसुद्धा आहे भारत सरकारची, आणि त्याच्यात पण अडीच ते तीन वर्षात त्यांचा पैसा परत निघणार आहे.
हम्म.
सोलारची लाईफ पंचवीस वर्षाची आहे, तर पहिले दोन ते तीन वर्ष तुम्ही जर सोडले, त्याच्यानंतर जे पण जनरेशन आहे that is your savings complete.
ओके. plus, बरोबर, अगदीच. म्हणजे जो समज आहे की एखादा सोलर पॉवर जनरेटर जर का आपल्याला लावायचं असेल, ते युनिट लावायचं असेल, त्याची खूप जास्त कॉस्ट आहे, तर मला वाटतं हा समज आता गैरसमज दूर झालेला आहे तुमच्या उत्तराने. जेव्हा आपण सोलर पॉवर म्हणतो आणि मी जेव्हा देशदूतच्या निमित्ताने आम्ही ग्रामीण भागात शेतीमध्ये दौरे करतो तेव्हा जो थोडासा एरिड भाग आहे की जिथं पाणी कमी आहे, म्हणजे मालेगाव सारखा भाग आहे, चांदवड सारखा भाग आहे, तर तिथे आम्हाला दिसतं की खूप साऱ्या शेतकऱ्यांनी शेततळी तयार केलेली आहेत.
हो.
पण त्या शेततळ्यामध्ये पाणी घालायला एकतर पावसाळा त्यांना वाट बघायला लागते, तिकडे पाऊस थोडा कमी आहे, आणि त्यांना मग विहिरीतनं म्हणजे खालनं पाणी त्या शेततळ्यात टाकण्यासाठी किंवा शेतात तळ्यातलं पाणी आपल्या शेतात नेण्यासाठी त्यांना मोटर लावावी लागते.
हो
आणि ती मोटर लावायची म्हणजे परत ऊर्जा आली आणि त्या ऊर्जेसाठी म्हणून मग सौर ऊर्जा हा पर्याय खूप साऱ्या शेतकऱ्यांनी वापरलेला दिसतोय आपल्याला.
हो.
तर शेतीमध्ये ललितजी याचा उपयोग कसा होऊ शकतोय, काय शेतकऱ्यांना आपण आणखीन सांगू शकतो, ग्रामीण भागातल्या आपल्या लोकांना काय सांगू शकतो? कारण की आजही आपण बघितलं तर खूप साऱ्या शेतकऱ्यांची तक्रार असते की रात्री उशिरा कधीतरी लाईट येतात, मग पंप चालवायला लागतात, मग आम्हाला रात्री अपरात्री शेतात जायला लागतं, मग कधी बिबट्याची भीती असते, कधी सर्पांची भीती असते, हे सगळ्या गोष्टी होतात.
बरोबर.
तर शेतकऱ्यांसाठी याचा उपयोग कसा ग्रामीण भागात होऊ शकतोय?
अ, म- म- आता जसं मी तुम्हाला सांगितलं की महाराष्ट्र स्टेट हे अ, खूप अ, चांगल्या रीतीने अ, सौर ऊर्जाला प्रतिसाद मिळाला पण आहे आणि त्यांनी ते धोरण असे बनवले की त्याच्यामुळे सगळ्यांनी त्याला अडॅप्ट केलेलं आहे. तर अ, शेतकऱ्यांसाठी सोलार पंप्स ह्याचा एक खूप चांगला एक स्कीम काढली होती आणि त्याच्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांनी त्याचा अ, उपभोग घेतला.
हम्म.
पण जसं तुम्ही आता सांगितलं की सौर जेव्हा सूर्योदय होतो आणि सूर्यास्त होतो त्याच्यानंतर काय, तर मग याचा एक आणखीन चांगला एक सोल्युशन निघालेला आहे, तर आहे बॅटरी स्टोरेज.
हम्म. बर.
आणि बॅटरी स्टोरेज हा अ, आता एवढा ॲडव्हान्सेस झालेला आहे की लिथियम बॅटरीज असतात ज्याच्यामध्ये बॅटरीची लाईफ जास्त असते, आपण स्टोअर करू शकतो आणि एक पंप चालवण्यासाठी आपण अ, तेवढी एक बॅटरीचं सेटअप जर अ, तेवढं, जसं आता वेदांजींनी सांगितलं की इनिशियल कॉस्ट थोडी जास्त आहे, पण त्याचा जो स्पॅन आहे तो मोठा आहे आणि त्याचा फायदे पण अ, जास्त आहे.
हम्म. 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 जास्त आहेत.
तर अ, तुमच्या या प्रश्नाला उत्तर द्यायचं ठरलं तर हे हा जो ऑप्शन आहे की सौर ऊर्जा पंप आपण जे लावतो त्याला जर आपण बॅटरीचा एक ऑप्शन दिला तर अ, अ, आपण त्याला टायमर लावू शकतो आणि त्या टायमरने जर रात्रीच्या वेळेस किंवा सकाळच्या वेळेस कुठेही त्यांना पाणीचा अ, द्यायचं असेल तर ते बॅटरीने आपण ते, अ, कारण आता टेक्नॉलॉजी एवढी ॲडव्हान्सेस झालेलं आहे, फक्त एवढंच आहे ते पर्क्युलेशन डाऊन ना झाल्यामुळे आपले जे शेतकरी आहे, बंधू आहे, त्यांना ते अ, अ, माहीत नसल्यामुळे ते कुठेतरी ते वंचित राहिले त्याच्याने.
हम्म. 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 द्यायचं असेल खालपर्यंत राहिलेले आहेत.
तर या कट्ट्याच्या मार्फत जर आपल्याला त्यांना हे सांगता आलं की बॅटरी स्टोरेज तुम्ही वापरा, थोडीशी कॉस्ट जास्त आहे पण तुम्ही ते घ्या आणि त्याचा फायदा असा होईल की आपल्याला आपल्या शेतामध्ये जेव्हा पाहिजे तेव्हा आपण ते वीज नसली तरी या बॅटरीच्या मार्फत ती पंप चालवून ते आपण आपल्या शेतीत पाणी सोडू शकतो.
हम्म. पाणी देऊ शकतो. म्हणजे खरं तर ही शेतकऱ्यांसाठी खूप मोठी उपलब्धी आहे की ही सौर ऊर्जा ही खूप मोठं वरदान ठरू शकेल.
येस, राईट. आणि आता जास्तीत जास्त ना भारतात बॅटरीचा प्रोडक्शन कसं व्हावं त्याच्यासाठी भारत सरकार पण खूप अ, अ, त्याच्यावरती भर टाकते, सबसिडीज देते प्रोडक्शनसाठी की या फॅक्टरीनी जास्तीत जास्त ना इंडियामध्ये लावावं, कारण आत्ताचा जो प्रमाण आहे तो सगळा चायनावरून आहे आणि ते बंद करण्यासाठी I think हो ते बंद करण्यासाठी अ, अ, भारत सरकारने मेक इन इंडिया किंवा आत्मनिर्भर भारतमुळे त्यांनी जास्तीत जास्त फॅक्टऱ्या इथे कशा येईल आणि इथे आपण बनवून ते अ, एक कमी किम दरात कसं आपल्या लोकांपर्यंत देऊ शकतो ते चालू आहे.
बरं. चायना ओरिएंटेड. हं. पोहोचवता येईल.
आणि जरा भरपूर कंपन्या ज्या कस्टमायझेशन पण करताय, कारण अ, जसं अ, आपण म्हणतो की be think global but do local, तसंच इथे ते सगळं ग्लोबली विचार करताय, पण जे करताना ते आपल्या शेतकरी कर्नाटका, तमिळनाडू, महाराष्ट्र, उत्तर प्रदेश त्यांच्यासाठी लागणारे जे साधन आहे ते त्या हिशोबाने त्याला कस्टमाइज करून ते प्रोव्हाइड करताय.
हं. local.
मी अजून एक ऍड करू इच्छितो.
निश्चितच. हं.
तुमचा जो प्रश्न होता की सोलारचा ॲग्रिकल्चरमध्ये किंवा कृषी, जे आपलं कृषी प्रधान देश आहे, याचा वापर कसं वाढवता येईल किंवा याचा सिग्निफिकन्स काय.
हं.
आपल्याकडे जे गावातले जे लोक आहेत ग्रामीण, ते अत्यंत इनोव्हेटिव्ह आणि चांगले जुगाड करून ते खूप चांगलं काम करतायत.
निश्चितच.
आणि याचं एक सुंदर उदाहरण म्हणजे जे ललित सरांनी सांगितलं की तुम्ही सोलारकडून बॅटरी घ्या. आता आपल्याकडे असे पण कंपनीज आहेत की ते आपण फवारणी करतो, फर्टिलायझर, इन्सेक्टिसाइड, तर ते फवारणी अगोदर सगळं मॅन्युअल किंवा आपल्याला लोकांनी करायचे.
हो. हो. हं.
आता ते फवारणीसाठी जे पंप्स आहे त्यांना छोटे छोटे बॅटरीज लावलेत, म्हणजे आपली फवारणी जी होणार आहे ते ऑटोमॅटिक होणार आहे.
हां. बर. ऑटोमॅटिक होणार आहे.
तर जे आपलं मॅन्युअल इनपुट किंवा लेबरचं इनपुट अगोदर होतं ते पण कमी होणार आहे, आपली मेहनत वाचणार आहे. आणि सोलारमुळे जर आपण बॅटरी चार्ज केली तर ती कॉस्ट खूप कमी होणार आहे.
निश्चितच मला वाटतं खूप महत्वाचा मुद्दा तुम्ही सांगितला, कारण कारण एकंदरीतच शेतीमध्ये सगळ्यात मोठा प्रश्न आता जो उभा राहतोय तो शेतीमध्ये काम करणाऱ्या लोकांचा, म्हणजे शेतमजुरांचा. आणि शेतमजुरांचा प्रश्न हा सगळे दूर खूप मोठ्या प्रमाणात उभा राहतोय. तर त्याच्यासाठी म्हणून हे उत्तर की आत्मनिर्भर शेतीच एकंदरीत ही भारतात आणि आपल्या प्रदेशात निश्चितच चांगली होऊ शकेल.
हो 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 हो. आणि इनोव्हेशन मध्ये सोलारमुळे आपली शेती आत्मनिर्भर होणार आहे, पण सोलारचा वापर करून आपल्याकडे जे शेतकरी आहे त्यांची इन्कम कशी वाढवता येईल याचं एक खूप सुंदर उदाहरण.
हम्म. हम्म.
आणि मला अत्यंत आनंद होतोय की हा असा एक प्रोजेक्ट आपण नाशिकमध्ये केला होता दोन वर्ष अगोदर, आणि त्या टाइमला अख्ख्या भारतात सगळ्यात मोठा प्रोजेक्ट हा नाशिकचा होता.
बर.
त्याला ते नाव दिलंय ॲग्री वोल्टेक. ॲग्री म्हणजे ॲग्रिकल्चर आणि वोल्टेक म्हणजे फोटोवोल्टेक म्हणजे सोलार.
हम्म. सोलर.
तर आपण ॲग्रिकल्चर आणि सोलार यांना कंबाईन करून ॲग्रिकल्चर केलंय. तर ही जी नवीन टेक्नॉलॉजी आली आहे, जे आपल्या अगोदर शेत जमीन होते, फार्म्स, तिकडे आम्ही डिझायनिंग करून रेज्ड स्ट्रक्चरने सोलारचे पॅनल्स लावलेत.
हम्म. बर.
आणि ज्याप्रमाणे तुम्ही एकदा तुमच्या शेतीवर ग्रीन हाऊस लावतात टू कंट्रोल सनलाईट कंट्रोल करायला किंवा थोडीशी शॅडो यायला, त्याचप्रमाणे आपल्याकडे कंट्रोल सिस्टम्स असतात की तुम्हाला तुमचं पॅनल असं ठेवायचं आहे की असं किंवा असं.
हम्म. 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 असं ठेवायचं.
हे कंट्रोल करताना तुमच्या क्रॉपवरती किंवा तुमच्या शेतीत जे तुम्ही लावलंय झाडं, पिकं, त्याच्यावर किती तुम्हाला शॅडो पाहिजे, तुम्हाला किती ऊन पाहिजे, ते तुम्ही कंट्रोल करू शकता.
हम्म. बरं. ओ ग्रेट.
म्हणजे जे आपण म्हणतो की आमच्या हातात काय नाही आहे, पाऊस आला तर पाऊस, ऊन आलं तर ऊन.
हो हो.
आता आपण अशा टेक्नॉलॉजीकडे जातोय ॲग्रीवोल्टेकने, जिकडे आपण हे थोडं कंट्रोल करू शकतो. याचे दोन बेनिफिट्स आहे. जे शेतकरीचं इन्कम आहे ते वाढणार आहे, कारण की जर फक्त ऊन असतो तर तुम्ही खूप कमी क्रॉप्स किंवा पिकं लावू शकतात.
हम्म. बरोबर.
आता थोडं क्लायमेट कंट्रोल करून तुम्हाला कॅश क्रॉप्स किंवा प्रीमियम क्रॉप्स लावता येणार.
बरोबर. अगदी.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर तुमचे क्रॉप्स पार्शल ऊन आणि पार्शल शॅडोमध्ये आहे तर जे पाण्याची गरज आहे ते पण कमी होणार आहे.
कमी होणार आहे.
तर कमी पाण्यात किंवा कमी याच्यात तुम्ही जास्त पीक घेऊ शकतात.
घेऊ शकतात.
आणि that is one of the major benefits की आपण टेक्नॉलॉजीला कसं यूज करता येईल आपल्या इन्कम वाढवण्यासाठी.
अगदी निश्चितच खूप महत्वाची माहिती तुम्ही इथे देताय की शेतकऱ्यांसाठी म्हणून किती वेगवेगळी साधनं या एकाच सौर ऊर्जेमुळे उपलब्ध होत आहेत आणि त्याचा वापर जर का थोडासा सजगता दाखवली, या टेक्नॉलॉजीचा स्वीकार केला, याच्याशी मैत्री केली तर मला वाटतं आपल्यालाच आपली उत्तरं निश्चितच मिळू शकतायत.
हो.
हे झालं शेतकऱ्यांसाठी. आता आपण बघतोय नाशिक सारख्या शहरात खूप साऱ्या इलेक्ट्रिक व्हेकल्स आहेत. अगदी फोर व्हीलर्स पासून आपल्याकडे बस पासून ते टू व्हीलर पर्यंत सगळ्या इलेक्ट्रिक व्हेकल्स आहेत. आता जितक्या जास्त इलेक्ट्रिक व्हेकल्स तितके इलेक्ट्रिक त्याचं चार्जिंग स्टेशन्स आणि चार्जर्स हे जास्त. मग इथे म्हणून घरच्या घरी जर का मला एखाद्या स्कूटरला सोलर पॉवरनी चार्ज करायचं असेल तर हे कसं पॉसिबल आहे? आता तुम्ही तुमच्या सेंटरला आयमाला एक इलेक्ट्रिक चार्जिंग स्टेशन तयार केलेलं आहे जिथे लोक जाऊन आपली व्हेकल्स घेऊन चार्ज करू शकतात. पण माझी टू व्हीलर आहे मला घरातल्या घरात चार्ज करायची आणि त्याला सोलर वापरायचं आहे, तर ते कसं शक्य होईल?
तर स्टार्टिंगला वेदांतजींनी सांगितलं की सौर ऊर्जाला प्राधान्य देण्यासाठी भारत सरकारने एक स्कीम काढली आहे घरांसाठी, प्रधानमंत्री गृह सौर योजना.
हम्म. बर.
आणि त्याच्यामध्ये जास्तीत जास्त घरं सोलारवर कशी जाता येईल त्यांनी ते बघितलं.
हम्म.
आणि त्याला त्याच्यासाठी त्यांनी जसं तुम्ही विचारलं की लोकांच्या डोक्यात आहे की सौर ऊर्जा कॉस्ट जास्त आहे, तर ते कमी करण्यासाठी त्यांनी सबसिडी हा प्रकार एक दिलेला आहे.
हम्म. दिलेलं आहे.
आणि सबसिडी जे आपल्या आधी डोक्यात होतं की नाही गव्हर्नमेंट सबसिडी तर वर्षानुवर्ष येत नाही, तसा तो प्रकार नाही आहे.
हम्म.
त्यांनी फुल सिस्टम जनरेटेड आणि ऑटोमाइज केलेला आहे. तुम्ही डॉक्युमेंट सबमिट करा आणि एक दीड महिन्यात ती सबसिडी तुमच्या अकाउंटमध्ये येते.
येऊ शकते.
तो जास्तीत जास्त घरं जर सोलारवर गेले तर तुमचा जो प्रश्न आहे की मी घरी बॅटरी किंवा माझी गाडी किंवा टू व्हीलर कशी चार्ज करू शकते.
हम्म.
तर this is a solution to that. आणि रेसिडेन्शियल बंगले, फ्लॅट, तुमची सोसायटीज सगळे त्याच्यावर जाऊ शकतात आणि जात आहे.
हम्म.
आणि अ, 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 त्याच्याने एक चांगला बेनिफिट असा आहे की लोकांचे जे एएमसी कॉस्ट आहे ते कमी होत आहे, लोकांची घराची रनिंग कॉस्ट आहे ती कमी होत आहे, थोडे पैसे.
ती कमी होते. म्हणजे अगदी इलेक्ट्रिक स्टोव्ह पासून इलेक्ट्रिक हीटर्स, वॉटर हीटर्स ते चार्जर्स हे सगळंच त्याच्यावर येऊ शकतंय.
Right, so it's basic solar लावल्यानंतर this is a parallel electricity which you are getting apart from grid.
Great.
तर ते आपल्या ग- जे आपला ग्री ट्रान्सफॉर्मर आहे ज्याच्यामधून आपल्याला पॉवर येते, तर नाही येता आपण सोलारमधून ते पॉवर आता घेतोय. आणि ते सगळे आपले जे गॅजेट्स आहे, फ्रीज म्हणा, टी व्ही म्हणा, अ, तुम्ही टू व्हीलरचे चार्जिंग म्हणा, फोर व्हीलर चार्जिंग म्हणा, ते सगळं त्याच्यातून करता येतं. तर अ, माझ्या अ, म- माझा अपील सगळ्यांना हेच राहील की आपण आता ॲज अ इंडस्ट्री चे प्रेसिडेंट मी तर हे म्हणतोच आहे सगळ्यांना की तुम्ही जास्तीत जास्त रिन्युएबलमध्ये जा, कारण फ्युचर तोच आहे.
बरोबर.
आणि आपल्याला आपल्या जर मुलांना एक चांगला जग किंवा एक चांगला भविष्य द्यायचं आहे, फ्युचर द्यायचं आहे, सिटी द्यायचं आहे, तर आपल्याला हे असे अ, पाणी conservation, rain rain water harvesting किंवा सौर ऊर्जा हे असे प्रकल्प आपल्याला आपल्या छोट्या मोठ्या सगळ्या अ, श- करावंच लागेल आपल्याला आणि त्याच्यानेच आपण आपल्याला हे वाचवू शकतो.
harvesting शहरांमध्ये करावे लागते.
तर मा- माझं अपील हेच आहे की जास्तीत जास्त घरांनी, छोटे असो, रो हाऊसेस असो, सोसायटीज असो, कमर्शियल फायदा तर आहेच, पण हा जर केला तर तुम्हाला ए- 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 एक एक तुमचा एक कॉन्ट्रीब्युशन, एक वाटा तुम्ही अ, याच्यामध्ये करताय की आपल्या शहराला तुम्ही अ, जे सुंदर आणि हरित आहे ते कसं ठेवता येईल, कार्बन न्यूट्रल कसं करता येईल.
कसं करताय?
तर अ, ठिकठिकाणी आपण हे चार्जिंग स्टेशन आता बघतोय, प्रत्येक हॉटेल्समध्ये, प्रत्येक मॉल्समध्ये, प्रत्येक रेस्टॉरंट्समध्ये हे येत आहे.
हम्म.
ऑर्गनायझेशन्स पण टा- ला- ला- मोठ्या मोठ्या कंपनीत टू व्हीलर, फोर व्हीलर चार्जिंगचे पॉईंट झालेले आहे. आणि याला मिटिगेट करायला आपण जे सोलार पॉवर लावली तर डेफिनेटली हे आपण विन विन सिच्युएशनमध्ये आहोत, जिथे फ्यूल, इंधन जे आहे, फॉसिल फ्यूल म्हणतो आपण जे, ते कमी करतोय, पेट्रोल डिझेल आणि त्याच्याने कार्बन डायऑक्साईड जे वाढतंय ते कमी करतोय.
फॉसिल फ्युएल
आणि त्याच अनुषंगाने आपण जे पॉवर आहे ते पण आपण जर सोलरने तयार केलं आणि त्याला दिलं तर आपण तिथे परत इलेक्ट्रिसिटी पण वाचवतोय, पैसा वाचवतोय, पर्यावरण वाचवतोय.
वाचवतोय. निश्चितच. ही सगळं खूप छान कन्सेप्ट आहे आणि आपण ही लोकांपर्यंत नेतोय याचा मला आनंद आहे. पण आता मला असं सांगा की जर का मी माझ्या घरावरती किंवा एखाद्या शेतकऱ्यांनी त्याच्या तिथं सोलर पॉवर लावलं, तर एक सिस्टीम पूर्वी आपल्याकडे अशी होती, मला वाटतं आताही ती कदाचित कार्यरत आहे, की तुम्ही जी काय सोलर एनर्जी तयार करताय ती तुम्ही इलेक्ट्रिक ग्रिडला परत देताय आणि मग तिकडनं ती तुम्ही वापरताय.
बरोबर.
तर मग हे सगळं चक्र कसं चालतं, याचं डायनामिक्स कसं आहे?
अ, चांगला तुम्ही प्रश्न केला आहे. अ, तर अ, हे याला म्हणतात नेट मीटरिंग पॉलिसी.
हं.
आणि नेट मीटरिंग पॉलिसी हे महाराष्ट्रामध्ये आणि बाकीच्या स्टेट्समध्ये पण लागू झालेली आहे. त्याच्याने त्याला आपण एक सोप्या भाषेत सांगू तर इम्पोर्ट आणि एक्सपोर्ट.
हं.
तर ज्या दिवशी आपल्याकडे जास्त सौर ऊर्जा प्रोड्यूस झाली आणि ते आपण परत आपल्या ग्रीडला पाठवू शकतो, आणि ज्या दिवशी कमी झाली पण आपल्याला पॉवर तेवढाच आपल्याला लागतंय घरी घरासाठी किंवा फॅक्टरीसाठी, तर ते आपण परत पुल करतोय ग्रीडमधून.
हं.
तर जी एक्स्ट्रा आपण दिली आणि जी आपण घेतली त्याचा जो तफावत किंवा त्याला म्हणता येईल इम्पोर्ट आणि एक्सपोर्ट, तर ती जी वजाबाकी राहील त्याचाच तुम्हाला फक्त बिल भरायचं आहे.
हो.
ती पॉलिसी आता लागू आहे आणि घरी commercial complexes, malls, hospitals, industry सगळ्यांना ती लागू आहे.
भरायचंय.
त्याला एक फक्त कॅप आहे, ते थोडं टेक्निकल आहे, मी आता ते नाही सांगणार, पण डेफिनेटली छोट्या आणि मध्यम यांना सगळ्यांना ते वापरता येईल आणि ते करायलाच पाहिजे, कारण ह्या पॉलिसीमुळे एक चांगला बेनिफिट असा होतोय की वी आर not wasting किंवा आपली जी ऊर्जा जी आपण बनवतोय ती वाया जात नाहीये, ती आपल्याला ग्रीडमध्ये देता येते आणि ते आपण परत वापरतोय.
हं. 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 वापरतोय.
आणि रात्री जसं सूर्यदेव नसतात तर तेव्हा जेव्हा आपण ग्रीडमधून पॉवर खेचतोय तर तेव्हा ही दिवसाची दिलेली पॉवर
घेतोय. ती तिथे स्टोअर होती आणि तुम्हाला वापरता येते.
येस, आणि त्याच्याने हा चांगला एक पॉलिसी जे गव्हर्नमेंट ऑफ इंडियानी प्रत्येक डिस्कॉम आपल्या प्रत्येक स्टेटच्या डिस्कॉमला दिलेली आहे आणि त्या डिस्कॉम्सनी आपल्या आपल्या परीने ते खालती पर्क्युलेट केलेलं आहे, putting some fine tuning to the state च्या अलाइनमेंट बरोबर.
निश्चितच. बरोबर. दिवस जानेवारीचे आहेत, संक्रांत जवळ येते, उत्तरायणचे दिवस आहेत. इथून पुढे आता सगळा सूर्यदेवाचाच महोत्सव आहे आणि मग आपण उन्हाळ्यात मार्गक्रमण करणार आहोत.
बरोबर.
प्रखर ऊन आपल्याला जाणवणार आहे, पण त्या उन्हाची तक्रार करण्यापेक्षा मला वाटतं त्याचा क्रियाशील वापर आपण करू शकतो.
बरोबर, येस,
आणि अशा पद्धतीने म्हणजे मग ती आपली शेती असो, आपल्या घरी वापरणं असो, आपली वाहनं असो किंवा आपल्या इंडस्ट्रीज असो, या सगळ्यासाठी म्हणून जी आपल्याला आपण म्हणू की दान मिळालेलं आहे, आपल्याला ब्लेसिंग्स मिळालेले आहेत, जे नॅचरल आहेत, जे अतिशय नैसर्गिक आहेत, त्याचा आपण आपल्या जगण्यासाठी एक चांगला वापर करू शकतो. आणि जसं मी सुरुवातीला म्हटलं की सस्टेनेबल लिव्हिंग, जसं यांनी वारंवार उल्लेख केला ललितजींनी की कार्बन एमिशन्स कमी व्हायला पाहिजे, तर येणाऱ्या काळात म्हणजे पुढच्या काळात आपल्या लेकरांसाठी आपण एक चांगली पृथ्वी सोडून जाऊ, नाहीतर मग त्यांचं जगणं हे आपल्यापेक्षा आणखीनच चॅलेंजिंग किंवा कठीण होईल. हे नको असेल आपल्याला, त्यांचं जगणं चांगलं व्हायचं असेल तर आपल्याला आत्ता पावलं उचलावी लागतील. जे आपल्याला नैसर्गिकरित्या मिळालंय त्याचा चांगला वापर करून या पृथ्वीला शाश्वत जगण्याकडे नेण्यासाठी आपल्याला प्रत्येकाला योगदान दिलं पाहिजे. बदल आपल्या विचारात यायला लागतो, विचारात आला की तो आचरणात निश्चितच येईल अशी आपण अपेक्षा करूयात.
येतो.
याच्यासाठी थोडंसं माहिती घेणं, टेक्नॉलॉजी आत्मसात करणं, तंत्रज्ञानाशी मैत्री करणं आणि जे सहज सोपं आहे ते केलं तर मला असं वाटतं हे आपल्याला करणं शक्य आहे. तुम्ही दोघं जण आज इथे उपस्थित झालात आणि अतिशय महत्त्वाच्या विषयावर खूप सोप्या शब्दात आमच्या सगळ्या दर्शकांसाठी तुम्ही हे सगळं समजावून सांगितलं, त्याबद्दल खूप सारे धन्यवाद.
Thank you, धन्यवाद.